अगधावाई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दृष्ट बंधनातला. अगधावाई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दृष्ट बंधनातला. आता त्रिशूळ तू हातात आई घे.
चैत्र पौर्णिमेच्या दिवशी येरमाळा गावातील आबाजी पाटील नावाचा एक व्यक्ती नेहमीप्रमाणे शेतामध्ये गेला आणि शेतामध्ये बघतोय तर काय, त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. एक वेडी महिला त्याच्या शेतामध्ये उभी राहिलेली त्याला दिसली. त्या वेड्या महिलेच्या कडेवरती एक लहानगं बाळ होतं, काखीमध्ये झोळी अडकवलेली होती आणि ती महिला एकदम वेड्यासारखं इकडून तिकडे पाहत होती. हा जो आबाजी पाटील आहे यांना प्रश्न पडला की ती आपल्या शेतामध्ये आलेली वेडी महिला कोण आहे हे पाहण्यासाठी आबाजी पाटील थोडेसे पुढे गेले. मंडळी बघताय तर काय, अक्षरशः त्या महिलेचे केस असे विस्कटलेले, त्या केसामध्ये जटा झालेल्या, अंगावरती अगदी चिंध्या असणारं ते फाटकं लुगडं आणि कडेवरती तिचं लहानगं लेकरू. हे जे आबाजी पाटील आहेत यांनी जाणून घ्यायचा प्रयत्न केला की कोण आहे ती महिला. त्यांनी तिला विचारायला सुरुवात केली की हे कोण आहे ग तू, कोण आहे ग माय तू. मंडळी काय आश्चर्य, आबाजी पाटील असे बोलताच ती जी महिला आहे ती एकदम वेड्यासारखं करू लागली. तिनं खाली असणारे रानामधले दगड घेतले, त्या शेतामधले ढेकळं घेतली आणि आबाजी पाटलांना त्या ढेकळानं मारू लागली. बघा मंडळी, ती वेडी महिला नेमकी कोण, या रहस्याचा उलगडा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करणारच आहे. कारण मंडळी, येडेश्वरी ही एक प्रसिद्ध देवी आहे, आपल्याला माहीत आहे, किंवा येडामाय तिला बोलतो. खरं तर मंडळी, तुळजापूरची अंबाबाई आणि येरमाळ्याची येडेश्वरी या दोघी बहिणी आहेत असं मानलं जातं. आंबा येडू या दोघी बहिणी आहेत हे तुम्हाला माहीतच आहे. आराध्यांच्या गाण्यांमधून या देवींबद्दलची माहिती अजून स्पष्ट होते. मंडळी, हीच येडेश्वरी, येरमाळ्याची येडेश्वरी, या देवीला येडी माई किंवा येडी आई असं का बोललं जातं, या फार मोठ्या रहस्याचा गौप्यस्फोट आजच्या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. चला मंडळी, आपण बघूयात की त्या येरमाळ्याच्या देवीला येडेश्वरी असं का बोललं जातं, याच्यामागे याच्यामागे नेमकं कारण काय. मंडळी, हीच स्टोरी ही स्टोरी त्या शेतकऱ्यासोबत घडलेली. अक्षरशः मंडळी, आबाजी पाटील नावाचा जो शेतकरी आहे, आता सांगितल्याप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी शेतामध्ये गेला. चैत्र पौर्णिमा होती. बघतोय तर काय, एक वेडी महिला, केस विस्कटलेले आणि मंडळी त्या आबाजी पाटलांना शेतामध्ये असणारे ढेकळ मारू लागली. आणि काय आश्चर्य मंडळी, काय आश्चर्य, ते ढेकळ जशी ती महिला त्या आबाजी पाटलांना मारू लागली तसं त्या ढेकळाचं रूपांतर चुन्याच्या खड्यामध्ये होऊ लागलं. फार मोठा एक विलक्षण असा चमत्कार घडला. मंडळी, आता तुम्हाला सांगतोय की हे आबाजी पाटील नेमके कोण, तर हे जे आबाजी पाटील आहेत ते येरमाळ्याचे एक पाटीलच.
फार कष्टाळू माणूस, शेतामध्ये कष्ट करायचा, शिवाय मंडळी आडल्या नडल्यांना मदत करायचा, गोरगरिबांना गरजवंतांना मदत करायचा, असा हा परोपकारी माणूस, फार चांगला माणूस. आणि शिवाय मंडळी हे जे आबाजी पाटील आहेत हे माहूरगडच्या रेणुका मातेचे निश्चिम भक्त होते. माहूरगडची रेणुका माता ही त्या पाटील घराण्याची कुलदेवताच आणि त्याच्यामुळे हे जे आबाजी पाटील आहेत हे दरवर्षी दरवर्षी आपली बैलगाडी घ्यायचे आणि थेट माहूरगडला रेणुका मातेचे दर्शन घ्यायला जायचे. मंडळी ही गोष्ट काय केवळ एका वर्षाची नाही, वर्षानुवर्षे या आबाजी पाटलांची पर परंपरा होती. दरवर्षी आबाजी पाटील बैल घ्यायचे, गाडी घ्यायचे आणि थेट निघायचे माहूरगडच्या रेणुका मातेचे दर्शन घ्यायला. मंडळी या आबाजी पाटलांचा वृद्धापकाळ जवळ आला, वय थोडंसं वाढलं आणि या उतार वयामध्ये मात्र एवढा प्रवास करणं त्यांना फार कठीण जाऊ लागलं. घरची मुलं बाळं नातवंड बोलू लागली की बाबा आता तुम्ही इतक्या लांब जाऊ नका. शिवाय मंडळी माहूरगडचा जो प्रवास आहे फार फार म्हणजे अडखळणीचा रस्ता, वाटेमध्ये जंगल वगैरे असायचे. आणि ह्या आबाजी पाटलांना प्रश्न पडला की आता नेमकं करायचं तरी काय, आता या उतार वयामध्ये एवढ्या दूरचा प्रवास करणं तर शक्य नाही. त्यांनी हात टेकले आणि त्या रेणुका मातेला इथूनच बोलले की माते, हे रेणुका माय, आता मी नाही येऊ शकणार, माझं वय झालं, आता आपली भेट कधीच होणार नाही याचं फार दुःख होत आहे. देवी आई तूच काहीतरी कर, असं आबाजी पाटील बोलून गेले. परंतु मंडळी पुढेच नेमकं असं काही घडेल असं त्यांना सुद्धा वाटलं नव्हतं की साक्षात त्या वेड्या महिलेच्या रूपामध्ये माहूरगडची रेणुका माता येरमाळ्याला आली. होय मंडळी, हाच चमत्कार आता मी तुम्हाला सांगितला तोच चमत्कार घडला. नेमकं सविस्तरपणे सांगतो तुम्हाला काय घडलं. चैत्र पौर्णिमा होती आणि चैत्र पौर्णिमेला पुढे हे आबाजी पाटील त्यांच्या रानामध्ये नेहमीप्रमाणे गेले. बघताय तर काय, शेतामधून एक महिला फिरत होती, कडेवरती लहानगं लेकरू होतं, अंगावरती फाटकी साडी होती, केस वगैरे विस्कटलेले होते आणि ती महिला झाडांचा पाला वगैरे वरबाडून खात होती. बघा मंडळी, झाडांचा व पाला वरबाडून वेड्यासारखं खात होती, तिला भूक लागल्यासारखं दिसत होतं आणि ती तो पाला स्वतःच्या अंगाला चोळत होती, केसांमधून तो पाला टाकून घेत होती. आणि बघा मंडळी, हे आबाजी पाटील थोडेसे पुढे गेले आणि विचारू लागले की हे बाई तू कोण, हे वेडा बा वेडीबाई तू कोण आहेस, तू इथं काय करतेस, कुठली म्हणायचं तू. शेवटी मंडळी त्या आबाजी पाटलांना सुद्धा आपुलकी वाटली, त्यांना सुद्धा त्यांच्या मनामध्ये थोडंसं प्रेम जागृत झालं की एक अनाथ कोणीतरी बाई आहे, कोणी वेडी बाई आहे आणि हिला भूक लागलेली आहे. आणि त्यांना वाटलं की या महिलेला आपण घरी न्यावं, आपल्या वाड्यावरती न्यावं आणि तिला पोटभर जेवण घालावं. असा हा परोपकारी माणूस होता. ते तिला विचारू लागले की चल घरी जेवायला ये. बघा मंडळी, ती महिला जी आहे ती रानामध्ये असणारे ढेकळ उचलून त्या आबाजी पाटलांना मारू लागले.
आणि चमत्कार त्यावेळी असा घडला की ते ढेकळ जे आबाजी पाटलांना लागायचे त्या ढेकळाचं रूपांतर चुन्याच्या खड्यामध्ये व्हायचे, म्हणजे चुन्यामध्ये त्या ढेकळांचा रंगसुद्धा पांढरा व्हायचा. असा हा चमत्कार. मात्र आता आबाजी पाटलांना समजलं की ही जी वेडी बाई आहे ही कोणी साधीसुधी बाई नाही, साक्षात काहीतरी दैवी अवतारी बाई आहे हे त्यांना समजलं. ते विनवणी करू लागले की घरी न्यावं, त्या महिलेला घरी न्यावं, भुकेलेली महिला आहे तिला अन्न पाणी घालावं. मंडळी ते विनवणी करत होते, परंतु ती महिला काय तयार होत नव्हती. शेवटी काहीही करून त्या आबाजी पाटलांनी त्या महिलेला आपल्या वाड्यावरती नेलं आणि वाड्यावरती नेऊन तिला जेवण वगैरे वाढलं, तिला पाय धुवायला पाणी दिलं, हळदी कुंकवाचा मान दिला. आणि बघा मंडळी, त्यांनी भात आणला, पांढरा भात, आणि त्या भातावरती तुपाची धार वगैरे टाकून व्यवस्थितपैकी ते जेवण त्या महिलेला दिलं. बघा मंडळी, ती जी <clears throat> वेडी महिला आहे किंवा त्या वेड्या महिलेच्या रूपाने अवतरलेली ती आलेली रेणुका माता जी आहे, लगेच तो भात खाऊन घेतला. आणि मंडळी अगदी वेड्यासारखं तो भात सगळ्या गालावरती वगैरे तोंडाला ओठावरती लागलेला होता. त्या तुपामध्ये भरलेला तो भात तिने गपागप लगेच खाऊन घेतला. आणि ती महिला थेट त्या खरकट्या हातानेच ताटावरून उठली आणि परत पळून जाऊ लागली. मंडळी ती रानामधून सैरावर पळू लागली आणि तिला थांबवण्यासाठी हे आबाजी पाटील पाठीमागे पळू लागले आणि बोलत होते की अगं थांब, अगं थांब माय, अगं आई थांब, तू कुठे निघालीस? बघा मंडळी, त्यांच्यासुद्धा अंतःकरणाला असं वाटलं होतं की ही जी वेडी महिला आहे ही वेडी महिला साक्षात दैवी अवतार आहे, मला वाटतं ही रेणुका माताच आहे, असं त्या आबाजी पाटलांच्या सुद्धा मनाला वाटलं होतं. म्हणून त्या महिलेला ते थांबायची विनवणी करू लागले. त्यांना वाटलं की देवीने माझ्यासोबत फार मोठा चमत्कार केलेला आहे, परंतु ही देवी आता गुप्त होते की काय, म्हणून त्या देवीला ते थांबवायचा प्रयत्न करत होते. आबाजी पाटील मागे धावत होते, परंतु ती जगदंबा साक्षात जगज्जननी जगतमाता साक्षात ती आदिमाया शक्ती ती कुठली थांबते. अगदी हरणाच्या वेगानं ती पळत होती, वाऱ्याच्या वेगानं पळत होती. हे आबाजी पाटील पाठीमागून ओरडत होते, आवाज देत होते की अगं थांब. आणि शेवटी बोलता बोलता ते बोलले, ए वेडी आई, ए येडाबाई, तू थांब. बघा मंडळी, ते तोपर्यंत धावत धावत समोर असणाऱ्या त्या डोंगराच्या कड्यावरती त्या शिळेवरती जाऊन उभे राहिले. आबाजी पाटील मात्र थकलेले होते, काय कारण शेवटी वयस्कर माणूस, पळून पळून थकले, तोंडाला फेस आला. आणि ती जी महिला आहे ती समोर त्या शिळेवरती उभी राहिली. आणि बघा मंडळी, त्याच ठिकाणी त्या कडेवरती त्या वेड्या महिलेनं स्वतःच आपलं नीच रूप दाखवलं. म्हणजे साक्षात त्या जगज्जननी जगतमातेनं रेणुका मातेनं त्या आई जगदंबेनं आपलं निज रूप दाखवलं. प्रत्यक्षात ती जगदंबा, प्रत्यक्षात ती जगज्जननी. हे आबाजी पाटलांचे डोळे मात्र भरून आले. त्यांनी कोपरापासून हात जोडले आणि त्याच ठिकाणी देवीचं दर्शन घेतलं. मंडळी, त्यावेळी त्यावेळी त्या आई जगदंबेने साक्षात त्या रेणुका मातेने वचन दिलं, तू हे भक्ता, तुझ्या भक्तीवर मी फार प्रसन्न आहे आणि तू आत्ता आत्ता ज्या नावाने मला तू हाक मारत होतास की वेडाबाई किंवा येडामाई, तेच नाव तेच नाव मी धारण करेन. आणि बघा मंडळी, त्याच ठिकाणी त्याच नावानं येरमाळ्याची येडामाई आजही आहे. अतिशय जगविख्यात जगप्रसिद्ध असं ते देवस्थान झालेलं आहे. लाखो भक्तांची त्यावरती श्रद्धा आहे आणि अनेक भक्तांना येडामाईचे अनुभवसुद्धा येत आहेत. येडामाईला केलेले नवस या नवसाची पूर्ततासुद्धा ती देवी करते. अनेकांच्या मागण्या, अनेकांची स्वप्न, अनेकांच्या इच्छा आजही त्या ठिकाणी पूर्ण होत आहेत. मंडळी, त्याच ठिकाणी ती जी गुप्त देवी आहे ती त्याच ठिकाणी गुप्त झाली आणि ते जे आबाजी पाटील आहेत त्यांचा मात्र आनंद गगनामध्ये मावेना. त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले. त्यांची ज्या देवीवरती भक्ती होती, ज्या देवीवरती श्रद्धा होती, ती माहूरगडची रेणुका माता मात्र आबाजी पाटलांना त्यांच्या गावामध्ये नव्हे तर त्यांच्या शेतामध्ये प्रत्यक्षपणे त्या वेड्या महिलेचं रूप धारण करून त्यांना भेटायला आलेली होती. मंडळी, शिवाय त्याच ठिकाणी त्या आबाजी पाटलांना त्या वेड्या महिलेने शब्द दिलेला होता की हे भक्ता, तुझ्या भक्तीवरती मी फार प्रसन्न आहे आणि तू ज्या नावाने मला हाक दिलीस की हे वेडीबाई, हे येडामाई थांब, असा तू आवाज दिलास, तुझ्या त्या शब्दाचा मान ठेवून वेडामाई हेच नाव मला इथं राहील आणि याच नावाने मी माझं रूप इथं धारण करेन. आणि मंडळी, त्या देवीचं अस्तित्व आजही त्या ठिकाणी आहे. शिवाय मंडळी, फार आनंद झाला त्या आबाजी पाटलांना. त्यांना अगदी जीवनाचं सार्थक झाल्याचं वाटलं आणि त्या आबाजी पाटलांनी स्वतःची जी काही जमीन आहे किंवा त्यांनी जे कमवलेलं धन आहे, पैसा आहे, आणि याच्या माध्यमातून त्यांनी माहूरगडच्या रेणुका मातेचे ज्या स्वरूपाचे मंदिर आहे किंवा ज्या स्वरूपाची रचना आहे त्या स्वरूपाची रचना या ठिकाणी येरमाळ्यामध्ये केली आणि एक देवस्थान येरमाळ्याची आई येडेश्वरी या नावानं ते देवस्थान फार प्रसिद्ध झालं. मंडळी, आजही त्या ठिकाणी जो चमत्कार घडतोय ना, तो चमत्कार तुम्हाला सांगतो. आजही चैत्र पौर्णिमेला जी पालखी निघते, ज्याला आपण छबिना वगैरे बोलतो, तर त्या पालखीमध्ये त्या पालखीमध्ये जे काही मातीचे खडे असतात किंवा मातीचे ढेक ढेकळं किंवा थोडक्यात माती असते, तर त्या मातीचं रूपांतर चुन्याच्या खड्यामध्ये होतं. हा एक अद्भुत चमत्कार आजही घडतोय. बघा मंडळी, त्यावेळी त्यावेळी आबाजी पाटलांच्या शेतामध्ये त्या वेड्या महिलेचं रूप धारण करून आलेल्या त्या रेणुका मातेने आबाजी पाटलांना ढेकळ मारले होते आणि त्यावेळी आबाजी पाटलांना लागलेल्या त्या ढेकळाचं रूपांतर चुन्याच्या खड्यामध्ये होत होतं आणि तोच चमत्कार आजसुद्धा घडतोय. आजही त्या ठिकाणी चैत्र पौर्णिमेला त्या ठिकाणी असणाऱ्या त्या मातीच्या खड्याचे रूपांतर, त्या मातीचं रूपांतर चुन्याच्या खड्यामध्ये होतं. फार मोठं एक वैशिष्ट्य. बघा मंडळी, हाच एक रेणुका मातेचा प्रसंग तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. तर बघा मंडळी, येरमाळ्याची येडेश्वरी किंवा येरमाळ्याची येडामाई, त्या देवीला येडी आई किंवा येडामाई किंवा येडी असं का बोललं जातं? खरं तर ग्रामीण भागामध्ये वेडी या शब्दाला येडी असं बोललं जातं. मग त्या देवीला वेडी का बोललं जातं? याचं उत्तर या व्हिडिओमधून तुम्हाला भेटलं असेल अशी अपेक्षा आहे.
तर शिवाय मंडळी, ती देवी येरमाळ्याला का आली आणि ती देवी मुळात कोण आहे याचंही उत्तर तुम्हाला भेटलं असेल. खरं तर मंडळी, ती देवी ही माहूरगडची रेणुका माता आहे आणि मा रे माहूरगडच्या रेणुका मातेचंच रूप म्हणजे आई येडेश्वरी आहे. तर धन्यवाद मंडळी. श्री स्वामी समर्थ. जय जगदंबा. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.
अनांबाबाई गोंधळाला आहे, अनांबाबाई गोंधळाला आहे, तुळजा भवानी गोंधळाला आहे, अग काळूबाई गोंधळाला आहे. हा.